नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ते म्हणजेच Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, तुमचं शरीर slim असेल, तुम्ही खूप पातळ बॉडीच्या असाल, हाडकुळ्या असाल तर कशा पद्धतीच्या ब्लाऊज डिझाईन्स वापरायच्या हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये ज्या इमेजेस पाहत आहात त्या खास करून फक्त slim बॉडी असणाऱ्या स्त्रियांसाठी कलेक्ट केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज तुम्ही कार्यक्रमामध्ये कुठल्याही फंक्शन्समध्ये वापरू शकता. अशा ब्लाऊजमध्ये तुमची बॉडी कव्हर होऊन थोडीशी हेवी किंवा मग एक आकार बॉडीला आल्यासारखा वाटतो. अशा पद्धतीचे ब्लाउजेस slim असणाऱ्या स्त्रियांमध्ये सध्या खूपच ट्रेंडिंग आहेत. या ब्लाऊजच्या स्लीव डिझाईन्स ज्या की तुम्ही पाहताय, बलून स्लीव्ज डिझाईन किंवा या अशा प्रकारच्या आर्म्स कव्हर करणाऱ्या स्लीव डिझाईन्स सध्या खूपच चर्चेत आणि ट्रेंडिंगमध्ये आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला या स्लीव डिझाईन्स जर आवडल्या तर मला कमेंटमध्ये यस म्हणायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून सांगा, जेणेकरून मलाही समजेल की माझा हा व्हिडिओ कुठल्या शहरापर्यंत, कुठल्या गावापर्यंत पोहोचला आहे. आणि हो, तुम्हाला कुठल्या प्रकारच्या स्लीव्ज डिझाईन्स जास्त सूट करतात तुमच्या बॉडीवर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रत्येकाच्या बॉडी टाईपनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स प्रत्येकाला सूट करतात. या एक प्रकारचा म्हणजे हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला slim बॉडीच्या ज्या स्त्रिया असतात त्या सर्व प्रकारच्या बॉडीच्या स्त्रियांना कुठल्या प्रकारचे आणि कसे ब्लाउजेस छान दिसतील, सुंदर दिसतील हे कलेक्शन दिलं आहे. तर यापैकी कुठली डिझाईन तुमच्याकडे ऑलरेडी आहे, म्हणजे तुम्ही या प्रकारची डिझाईन जर समजा अगोदरच शिवलेले असतील तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, कुठल्या प्रकारच्या स्लीव्ज डिझाईन्स किंवा ब्लाऊज डिझाईन्स तुम्हाला पाहायला आवडतील पुढच्या व्हिडिओमध्ये तेही मला नक्की सांगा. सध्या अशा प्रकारच्या ज्या कॉलरच्या स्लीव्जच्या डिझाईन्स आहेत त्याही खूप चर्चेत आहेत. महिलांना सध्या वेगवेगळ्या डिझाईन्सची खूप क्रेज आहे. आपण घरीही जे ब्लाउजेस घालतो, खूप बायका घरीही साडी वापरतात, तर साडीवर वेगवेगळ्या डिझाईन्सच्या स्लीव्ज असणारे ब्लाऊज वापरतात, जे की आपण म्हणू शकतो की पफ स्लीव्जचे डिझाईन. आत्ता सध्या पफ स्लीव्जची जर एवढी क्रेज आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पफ्स आता स्लीव्जला येतात, जे की 3/4मध्येही आपण वापरू शकतो, 3/4 ब्लाऊजलाही येतात किंवा शॉर्ट स्लीव्हचं ब्लाऊज तुम्हाला पाहिजे असेल तर तसंही येतात. तुम्ही पाहू शकता इमेजेसमध्येही तुम्हाला दिसत असेल, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूप सुंदर आकर्षक दिसणाऱ्या डिझाईन्स आजकाल टेलर शिवून देतात.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल किती छान छान आणि सुंदर या डिझाईन्स आहेत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या डिझाईन्स तुमच्या मैत्रिणींना पाठवायलाही अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.